मित्रांनो, पुणेमध्ये खास करून खडकवासला, त्याच्यानंतर नांदेड सिटी या सगळ्या भागांमध्ये काही पेशंट आढळत आहे, ज्याला म्हणतायत गुलियन बारी सिंड्रोम या आजाराचं नाव आहे, किंवा काही लोक म्हणताय मेंदू व्हायरस, किंवा काही लोक लक्षणं सांगतात की सर, माझे हाताला लकवा मारल्यासारखं होतंय. आज आपण या आजाराची संपूर्ण माहिती घेऊया. नेमकं हे होतं कसं काय याच्याकडे आधी सुरुवात करू. बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे होऊ शकतं. मग बॅक्टेरिया किंवा व्हायरस आपल्या शरीरामध्ये जाण्याचे सोर्सेस काय काय आहेत? नंबर 1, दूषित पाणी जर असेल, त्या ठिकाणी पाण्यामध्ये हे इन्फेक्शन आढळलं आणि तिथूनच झालं आहे अशी माहिती आहे. बॅक्टेरिया त्याच्यातून जर गेला, त्यांचं असं म्हणणं आहे कॅम्पिलोबॅक्टेरिया जेजुनी याच्यामुळं ते आढळलं आहे. आणखी एक्झॅक्ट कॉज कळालेला नाही, असू शकतं. आपण लक्षात घेऊ की आपल्याला हे कशामुळं होऊ शकतं आणि ते आपल्याला टाळायचं आहे. नंबर 1, दूषित पाणी. म्हणून पाणी स्वच्छ पाणीच घ्या, गरम करून उकळून तुम्ही पिऊ शकता. <clears throat> Number 2, जेवण. आहारामध्ये तुमच्या खास करून नॉनव्हेज जर चांगलं शिजवलेलं नसेल, अंडे, नॉनव्हेज, मासे, चिकन, मटन, तर देखील हे इन्फेक्शन तुम्हाला होऊ शकतं. नंबर 3, न धुतलेल्या भाज्या किंवा बाहेरचं अनहायजेनिक खाणे, त्याच्यातून तुम्हाला इन्फेक्शन होतं, अशा गोष्टी तुम्ही टाळाव्यात. आता आपण बघूया लक्षणं काय काय आहेत. सुरुवातीला काही लोक सांगतात की सर, मला उलट्या होत आहेत, पोटात दुखतंय, पोटात जाम दुखतं, मुरडा आल्यासारखं होतं, संडास पण लागली आहे आणि संडासमध्ये रक्त पडल्यासारखं होतं, लालसर संडास होते. लक्षात घ्या की खाल्ल्यामुळं बॅक्टेरिया तिथं जातोय आणि पोटाला इन्फेक्शन होते. हे इन्फेक्शन झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून दोन्ही हाताला सारखीच किंवा पायाला चुनचुन होणं, सुया टचल्यासारखं होणं आणि ढिल्ले पडल्यासारखं होणं, ताकद कमी वाटणं, ज्यालाच आम्ही फ्लॅसिड पॅरालिसिस म्हणतो, जनरल पॅरालिसिस म्हणतो, न्यूरास्थेनिया म्हणतो मेडिकल भाषेमध्ये. अशा प्रकारे मोटर पॅरालिसिस पण याच्यामध्ये दिसायला भेटतं, म्हणजे की हाताची पायाची ताकद कमी होणे आणि प्रोग्रेस ज्यावेळेस होतो आजाराचा त्याच्यानंतर मग हृदयावरती त्रास किंवा फुफ्फुसावरती त्रास, श्वास घ्यायला त्रास होणे आणि मग हॉस्पिटलची गरज भासणे. यामध्ये अनेक लक्षणं देखील दिसायला भेटतात. डिस्फेजिया, गळ्याला गिळण्यासाठी त्रास होणे, हृदयाचे ठोके कमी जास्त होणे, अरिथमिया, ब्लड प्रेशर कमी जास्त होणे आणि हे सगळे या आजाराची लक्षणं झाली.
मित्रांनो, या आजारावर उपचार नक्कीच उपलब्ध आहे. प्रत्येक सायन्समध्ये याच्यासाठी औषध आहे. होमिओपॅथीमध्ये तर अनेक औषधं आहेत, oxalic acid, phosphorus, secale cor, arsenic. पण लक्षणिक चिकित्सा होमिओपॅथी आहे, ते लक्षणं बघूनच होमिओपॅथी औषध द्यावी लागतात. आता मी पुढे तुम्हाला सांगेल की घरगुती उपाय आपण आपली इम्युनिटी वाढवायसाठी काय काय करू शकतो, हा आजार आपल्याला न होण्यासाठी आणि झालाच तर आपण याच्यातून लवकर बाहेर आलो पाहिजे. काय काय करायचं आहे? नंबर 1, खाण्यामध्ये व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ जास्तीत जास्त घेणे. संत्रे, मोसंबी, लिंबू पाणी यांनी इम्युनिटी वाढते. नंबर 2, फर्मेंटेड पदार्थ. मित्रांनो, फर्मेंटेड पदार्थांनी तुमच्या पोटामध्ये गुड बॅक्टेरिया जातात आणि जेव्हा पोटामध्ये गुड बॅक्टेरिया जातात तर एक्सटर्नल बॅक्टेरियल जे इन्फेक्शन असतं, जे बाह्य जेवणातून येतं, तर ते कंट्रोल होण्यासाठी मदत होते. नंबर 2, तुम्ही काय करायचं आहे, कोकोनट वॉटर म्हणजे नारळ पाणी घेऊ शकता. नारळ पाण्यामध्ये अशी ताकद आहे की जे कुठल्याही व्हायरसला मारू शकतं. नंबर 3, दही, ताक हे घ्या, त्याच्यामध्ये पण गुड बॅक्टेरिया आहे आणि हेच गुड बॅक्टेरिया आपली इम्युनिटी वाढवतात, आपल्या गटला चांगलं करतात, आपल्या पोटाला चांगलं करतात, इंटेस्टाईन्सला चांगलं करतात. आणि बाकी ज्या टाळायला गोष्टी सांगितल्या त्या टाळा. सोबतच नित्य नियमाने सकाळ संध्याकाळ जर तुम्ही व्यायाम केला, वॉकिंग केली, प्राणायाम केला तर तुमच्या शरीरामध्ये ती ऊर्जा राहील, एनर्जेटिक राहील आणि कितीक बाहेरून इन्फेक्शन येऊ द्या, तुमच्या शरीरामध्ये त्या इन्फेक्शनला लढण्यासाठी ताकद राहील. सोबतच your mental peace is essential, म्हणून ध्यान, मेडिटेशन करावं, अध्यात्माचं लक्ष द्यावं, जेणेकरून बाहेर जे पॅनिकचं, अँझायटीचं वातावरण आहे त्यांनी तुमची इम्युनिटी कमी नाही होणार. ओके, नक्कीच घ्या आणि आजाराला घाबरू नका. असे व्हायरस येणारे जाणारे, इम्युनिटीची ताकद जर चांगली राहिली तर तुम्हाला आजारच होणार नाही. शेअर करा तुमच्या सगळ्याच्या पुण्याच्या मित्रांना.